आज आपण गेल्या 2-3 वर्षामध्ये जी काही रासायनिक परीक्षण केलं होतं अन्नद्रव्याचं जमिनीच्या, तर त्या रासायनिक अन्नद्रव्याच्या परीक्षणामध्ये आपण सामू महत्त्वाचा आपण विचार करतो, तो जवळजवळ 7.8च्या आसपासच आहे, त्याच्यावरतीच आहे, त्याच्या खाली नाहीच. 7.8, 7.9, 8.1, 8.3, 8.5 इथपर्यंत सामू आपण आपल्या जे काही सॅम्पल आपण चेक केले होते गेल्या 2 वर्षामध्ये, जवळजवळ 2000 आपण सॅम्पल चेक केले, तर त्यामध्ये ह्या सामूचा अन्नद्रव्याचं उपलब्ध होण्याचा खूप मोठा रोल आहे. आणि हे करत असताना या अन्नद्रव्याच्या उपलब्धतेसाठी खूप काम करणं गरजेचं असते. आणि जमिनीचा सामू टिकवून ठेवायचं काम हे सामू हे आपल्या आपण जी मेहनत घेतोय त्याच्यावर आहे. आपण जर रासायनिक खतांचा जर सारासार उपयोग केला, सारासार उपयोग करून घेतला आणि यांचं जर नियोजन ठेवलं तर ह्या जमिनीचा सामू आपल्याला ठेवता येतो. साधारणपणे तुम्ही जर फोटोत बघत असाल तर जमिनीचा 6.5 ते 7.5 हा जो पीक सामूचा रेंज आहे, त्या रेंजमध्ये सर्व ज्या काड्या आहेत त्या हिरव्या काड्या दिसतात बघा. ही प्रत्येक काडी ही अन्नद्रव्याची काडी आहे. नत्र, स्फुरद, पालाश, गंधक, कॅल्शियम, मॅग्नेशियम, मँगॅनीज, फॉस्फरस, पुन्हा बोरॉन, तांबे, जस्त, असे हे पूर्ण ह्या मॉलिब्डेनम असे पूर्ण ह्या काड्या आपण ह्या ठेवलेल्या अन्नद्रव्याच्या आहेत. ते हे तुम्ही वेगवेगळे बार तुम्हाला दिसतात बघा. या 6.5 ते 7.5 pHच्या आसपास बरेचसे बार जे आहेत ते हिरवेगार आहेत. तुम्ही जर या रेंजमध्ये असं वरती गेलात तर सर्व अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होतात. त्याच वेळेला तुम्ही जर तुमच्याकडे जर आपण pH वाढत गेला, 7.5 ते 8च्या रेंजमध्ये आला तर तांबं उपलब्ध होत नाही, झिंक उपलब्ध होत नाही, बोरॉन पिकाला मिळत नाही, मँगॅनीज मिळत नाही, बाकीचे अन्नद्रव्य पिकाला मिळतात. स्फुरद काही प्रमाणात अडकून बसतंय, ही गोष्ट होत्या. त्यानंतर जर pH 8.8 ते 8.5च्या रेंजमध्ये असेल तर बरीचशी अन्नद्रव्ये, फक्त पालाश आणि गंधक सोडलं तर बरेचशी अन्नद्रव्ये पिकाला उपलब्ध होत नाहीत. तर हे अशा प्रकारे तुम्हाला ह्या बारची ज्या की त्या कलरच्या ह्याच्यावरून आपल्या लक्षात येऊन जाईल की कुठली अन्नद्रव्ये कुठल्या pH मध्ये पिकाला उपलब्ध होतात. आता हा खूप महत्त्वाचा चार्ट आहे, आपण आपल्या ह्याच्यामध्ये लिहून ठेवा, बघून ठेवा, स्क्रीनशॉट काढून घ्या. या अन्नद्रव्याची उपलब्धता जर अशी होत असेल तर आपल्या जमिनीचा सामू आपल्याला बदलायची वेळ आलेली आहे आणि जमिनीचा सामू बदलण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती काम करण्याची गरज आहे. हे काम करण्यासाठी तुम्ही नक्कीच खेतीबडीच्या तज्ज्ञामार्फत सल्ला घ्या आणि गरजेनुसार काय करावं लागेल याची उपाययोजना घेण्यासाठी नक्कीच आमच्या खेतीबडीच्या ॲपमार्फत संपर्क करा. धन्यवाद.